महागाई त्यांनी आल्यापासून युवक अजून बेरोजगार मला झाले कोटी देणार होते वर्षाला रोजगार उलट बेरोजगारी वाढली त्यांनी शेतकऱ्यांच्या पिकाला भाव मिळाला नाही पीक विमा थांबला महिलांच ढोल थांबलं त्यांनी आल्यापासून रेशन दुकानात माल मिळत नाही त्यांनी आल्यापासून पाण्याचं नियोजन होत नाही त्यांनी आल्यापासून आरक्षण रद्द करायचं आरक्षण द्यायचं तर सोडा आरक्षण रद्द करायचं कट कर कारस्थान करताय आणि त्यांनी आल्यापासून आपल्या देशात कधी ना आलेला आला आणि <coughs> करोना काय केला आपल्या घंट्या वाजवायला ताटा आवाज वाजवता आई म्हणतो ना ताट वाजवली तर आवड असं येईल तसंच झालं दुसरी लाट आली दुसरी लाट सोलापूरचे खासदार धोका निवडून गेले आणि हे तर मी दहा वर्ष म्हणते त्याच्या आधी पंधरा वर्ष बीजेपीचे खासदार होते म्हणजे एकूण पंचवीस वर्ष काँग्रेसपेक्षा जास्त बीजेपी सत्तेत होती सोलापूरला काय केलं जे काय केलं ते शिंदे साहेबांनी केलं सोलापूरला दहा वर्ष तुम्ही त्यांना दिली पंतप्रधान ते मंत्री ते खासदार ते आमदार ते पण तुम्हाला काय दहा वर्षात काही मिळालं नाहीये काहीही सोलापूरला मिळालं नाही ती चिमणी पाडली मला वाटलं चिमणी एवढ्या अर्जंटली पाडली की उद्या विमानसेवा सुरू अजून सुरू अजूनही अजूनही गारदी साहेबांना राज पण ताशेने ओढत अरे ते बाजूला सोडाय ना पहिले विमानसेवा तर चालू केला पण नाही फक्त राजकारण काम करायचं नाहीये विशेष अधिवेशन घेतलं आणण्यासाठी त्याच्यासाठी आरक्षणासाठी आणि स्वतः मोदीजी म्हणतात पार्लिमेंट उभं राहून सगळे आरक्षण रद्द झाले पाहिजे एवढं मोठं म्हणजे एका हाताने देतात द्यायचं ढोंग करतात आणि दुसऱ्या हाताने मस्त पैकी स्वतःचा टीका काल सुप्रीम कोर्टनी स्टेट बँकवर ताशेरे ओढले आणि सांगितलं की ते इलेक्ट्रॉनिक बॉन्ड जे आहे ते केल्यावर असं कळलं की ऐंशी टक्के कंपनी ज्यांना ज्यांना मोदींनी टेंडर दिलेलं काम करायला टेंडर दिल्यामुळे या कंपनीने मोदींना म्हणजे बीजेपीला पैसे दिले इलेक्शनसाठी कोट्यावधी रुपये एका जी सिरम इन्स्टिट्यूट आहे ना ज्यांनी आपल्याला वॅक्सिन कंपनी जबरदस्ती केलं त्यांनी ते शंभर कोटी रुपये दिले पाहिजे आपल्याला मारण्यासाठी टेन्शन नका घेऊ पण पर... खर व्हॅक्सिन जबरदस्ती आपल्याला का केलं कारण त्या व्हॅक्सिन सरकारने विकत घेतलं तुमच्या आयुष्यावर पैसे कमवायला सरकारने व्हॅक्सिन विकत घेतलं तुम्हाला जबाब तुम्हाला जबरदस्ती केली आणि ते व्हॅक्सिन घेऊन आज बघा किती जणांना काही ना काही दुखणं चालू झालं ज्यांना काही दुखणं नव्हतं त्यांना काय ना काही बी पी शुगर हृदय विकास चालू झालं मी तर घेतलंच नाही

राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका